नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. भारत जोडो यात्रा टप्पा 2 14 जानेवारी ते 20 मार्च असा सुरू होतोय. राहुल गांधी व काँग्रेसची सगळी टीम त्याची संपूर्ण तयारी करते आहे. यापूर्वी सप्टेंबर ते 30 जानेवारीपर्यंत, 7 सप्टेंबरला यात्रा सुरू झाली होती. कन्याकुमारीपासून यात्रा सुरू झाली आणि काश्मीरपर्यंत ती पोहोचली. 3570 किलोमीटर अंतर पायी चालले राहुल गांधी. 145 दिवस ती यात्रा चालली. ही यात्रा तेलंगणामध्ये सर्वाधिक होती. तेलंगणा, कर्नाटक, हिमाचल प्रदेश या 3 प्रांतात काँग्रेसला अनुकूल वातावरण मिळालं आणि काँग्रेसची सत्ता आली. भारत जोडो यात्रा निघण्यापूर्वी राहुल गांधीवरती इतकी टीका झालेली होती, हा कुठलं एवढं चालणार, याला कुठले प्रश्न कळणार, अशा सगळ्या नकारात्मक टीका होत्या. मात्र प्रत्यक्ष यात्रेमध्ये त्यांनी अनेक लोकांशी संपर्क केला, अनेक झोपड्यांमध्ये गेला, अनेक गरिबांच्या घरी जाऊन त्यांच्याशी संवाद साधला आणि त्याचा एक चांगला सकारात्मक परिणाम काँग्रेसला मिळाला. या 3 राज्याच्या निवडणुका झाल्यावर त्याच्यावर टीका झाली, परंतु एक नक्की आहे की भारत जोडो यात्रेचा फायदा हा नक्की काँग्रेसला झाला. त्याच वेळेला त्यांनी असं सांगितलं होतं राहुल गांधींनी की मी दुसरा टप्पा पुढे करणार आहे आणि तो दुसरा टप्पा लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी, जवळजवळ कदाचित आचारसंहितेच्या पूर्वी तो संपेल, माहिती नाही काय होणार आहे, पण 14 जानेवारी ते 20 मार्च हे जे अंतर आहे बघा, पहिल्या टप्प्यामध्ये 12 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशात ही यात्रा गेली होती. आता राज्यांची संख्या जास्त आहे, आता जवळपास 14 राज्य आणि 6500 किलोमीटर अंतर आहे. अर्थात हे सगळं अंतर कापण्यासाठी म्हणून काही पायी प्रवास आहे आणि काही बसचा प्रवास आहे. ही यात्रा सुरू होती आहे मणिपूरपासनं, मग मणिपूर आहे आणि मग बाकी मेघालय, हे सगळे पूर्वोत्तर राज्य करत अगदी राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रात त्याची अखेर आहे. शेवट महाराष्ट्रामध्ये होणार आहे, मुंबईमध्ये होणार आहे.
ह्या 14 राज्यांच्या प्रवासामध्ये जवळजवळ सगळ्या प्रांतात, म्हणजे आता एका अर्थाने संपूर्ण भारत देश पिंजून काढण्याचं नियोजन काँग्रेस पक्षाच्या वतीनं होत आहे. भारत जोडो यात्रेच्या पहिल्या टप्प्यामध्ये एकूण सत्तेतली मंडळी जी सांगतायत त्यातला फोलपणा काय आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न राहुल गांधी करत होते. आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि गेली 10 वर्ष देशात सत्ता असलेल्या मोदी सरकारच्या चुकीच्या गोष्टी काय आहेत, धोरण कुठं चुकतंय, नेमकं काय होतंय, असा थेट संवाद ते नागरिकांशी, लोकांशी करणार आहेत. आता त्याचा राजकीय लाभ उठवण्यासाठी काँग्रेस संघटनेची म्हणून जी एक यंत्रणा आहे ती कशी उभी राहील, त्याचा कितपत लाभ होईल हे निवडणुकामध्ये कळेल. पण एक बाब चांगली आहे की एखादा नेता थेट लोकांशी संपर्क करतोय, लोकांशी जाऊन बोलतोय, ही एक चांगली बाब आहे. आता निवडणुकीची आचारसंहिता, लोकसभाच्या निवडणुका साधारण एप्रिल मेमध्ये होतील आणि कदाचित मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. तर त्या दरम्यान म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये मग अशा एकूण यात्रा वगैरे या विषयासाठी निवडणूक आयोगाची परवानगी काढावी लागते. आता तो भाग हा पुढचा आहे. एक राहुल गांधी एक लोकांच्या समोर एक वेगळा कॉन्फिडन्स घेऊन ते जात आहेत. म्हणजे पहिल्या टप्प्यात 3500 किलोमीटर ते पायी चालले, यातनं त्यांची शारीरिक क्षमता ही सिद्ध झाली. त्यानंतर लोकांशी संवाद साधण्याची जी कला आहे ती कला चांगल्या पद्धतीनं विकसित होते आहे. प्रश्न लोकांच्या समोर ते मांडतायत, लोकांचं म्हणणं ऐकून घेत आहेत, हाही काँग्रेस पक्षाच्या दृष्टीने सुचिन्ह असलेली बाब आहे. आता ह्या दुसऱ्या टप्प्यातल्या यात्रेतून, या दुसऱ्या टप्प्यातल्या यात्रेला भारत न्याय यात्रा असं नाव देण्यात आलं आहे. आणि त्यांनी हे सांगितलं हे केवळ काँग्रेस पक्षासाठी नाही तर देशाच्या हितासाठी, भारताला न्याय देण्यासाठी म्हणून यात्रा असं वेगळं नाव याला दिलेलं आहे. आता ही यात्रा कशी होते, यात्रेत लोकांचा सहभाग किती राहील, पूर्वोत्तर राज्यामध्ये काय स्थिती राहणार आहे, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड ज्या राज्यामध्ये सत्ता गेली अशा ठिकाणी काँग्रेसला एकूण अनुकूल वातावरण काय होईल हे सगळं तुम्हाला आगामी काळामध्ये कळणार आहे. पण एक चांगली गोष्ट आहे की या निमित्ताने काँग्रेस बळकट होतो आहे. कुठल्याही सत्तेत विरोधी पक्ष हा सक्षम बनला पाहिजे, बळकट बनला पाहिजे. त्या अर्थाने राहुल गांधी त्यांच्या त्यांच्या ताकदीनुसार प्रयत्न करतायत आणि देशाच्या दृष्टीने हे नक्कीच सुचिन्ह आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.